माझ्या सहा वर्षाच्या मुलीमध्ये अनेक बदल दिसत होते. ती सतत चिडचिड करू लागली होती. एवढ्या कमी वयात हे शारीरिक बदल पाहून मलाही भीती वाटू लागली. साताऱ्यातल्या एका गावात राहणाऱ्या अर्चना, नाव बदललेलं आहे, ते सांगतात. अर्चना यांचे पती शेतकरी आहेत. शेतातल्याच एका छोट्या घरात त्यांचं चौघांचं कुटुंब राहतं. पती, पत्नी आणि दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी. त्यातली मुलगी थोरली, ती सहा वर्षाची असतानाच तिच्या वयापेक्षा खूप मोठी दिसू लागली. तेव्हा तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचं त्यांनी ठरवलं. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. स्थानिक डॉक्टरांनी स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवण्याचा सल्ला दिला. अर्चना त्यांच्या मुलीला घेऊन आमच्याकडे आल्या तेव्हा तपासणीनंतर त्यांच्या मुलीत पौगंडावस्थेची सगळी लक्षणं दिसत होती. तिचं शरीर चौदा ते पंधरा वर्षाच्या मुलीसारखं होतं आणि तिची मासिक पाळीही सुरू झाली होती. पुण्याच्या मदरहूड हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सुशील गरुड सांगतात, मुलीच्या शरीरातले हॉर्मोन्स तिच्या वयापेक्षा तीन पटीनं जास्त होते. असं होण्याची अनेक कारणं असू शकतात. त्यांच्या घरी कीटकनाशकांचे पाच पाच किलोचे दोन कंटेनर असतात, असं अर्चना यांनी सांगितलंय. ही मुलगी त्याच्या आसपास खेळत असायची. मुलीमध्ये हॉर्मोनल बदल होण्यामागचं हे महत्त्वाचं कारण असू शकतं, असं डॉक्टर गरुड सांगतात. वेळेच्या आधी लहान मुलांच्या शरीरात बदल होण्याला वैद्यकीय भाषेत प्रिकॉशियस किंवा अर्ली प्युबर्टी असं म्हटलं जातं. प्युबर्टी म्हणजे पौगंडावस्था. यात बालपण जाऊन मुलं किशोर वयात प्रवेश करतात.